नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडी. पत्नीचा खून करून पतीची आत्महत्या, लोहारा तालुका जेवळी येथील घटना. चाकूने हल्ला करून जीवे मारण्याचा प्रयत्न, परंडा तालुक्यातील ताकमोडवाडी येथील घटना. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642. आता बातमी विस्ताराने. अनैतिक संबंध असल्याच्या संशयावरून पत्नीचा गळा आवळून खून करून पतीनं गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना लोहारा तालुक्यातील जेवळी येथे घडली आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की जेवळी येथील व्यंकट बाबू विभूते याने त्याची पत्नी मीना हिचे अनैतिक संबंध असल्याच्या संशयावरून दोरीने गळा आवळून खून केला व गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. या प्रकरणी लोहारा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आता बातमी आहे परंडा तालुक्यातील. कामासाठी दिलेली उचलीच्या पैशाच्या कारणावरून नारायण ताकमोडे यांना आरोपींनी जीवे मारण्याच्या उद्देशानं चाकू व कोयत्यानं मारून गंभीर जखमी केले. ही घटना परंडा तालुक्यातील ताकमोडवाडी येथे घडली आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की आरोपी रेवण भोसले, शेषेराव भोसले, देवन भोसले, मनीषा भोसले सर्व राहणार ताकमोडवाडी, तालुका परंडा यांनी दिनांक 8 मे रोजी फिर्यादी नारायण मारुती ताकमोड यांना आरोपीने उचलीचे पैसे बाकी असल्यानं ते मागण्याच्या कारणावरून शिवीगाळ करून जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं गळा दाबून कोयता व चाकूनं मारून गंभीर जखमी केले. या प्रकरणी दिनांक 9 मे रोजी आंबी पोलीस ठाण्यात आरोपी विरुद्ध 307, 341, 323, 504, 506, 34 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी PUJYA NAGRI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.